कोण रे? अरे बाबू, काय म्हणतास? खय गेलेलस रे? हा, काय? अरे मेला काय सांगू तुला, अरे मेला जल्ला वाईस पण टाइम नाही बसूक. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ह्या साहेब लोकांची काय कामा संपूची नाही. अरे ह्यांका पगार तेवढं मोठं दिसता. आता तुका म्हणून सांगतय, फाटपटी 4 वाजता उठतय, पहिली वाळवण घेतय घर झाडूक ती परसापर्यंत. मग नलात पाणी येता, मग तर तवसर भरता ना ता, मग उजडता, मग गुरुवांचा गोटा झाडूचा, खयच्या गोरवाचा गोटो झाडत, गोरवांचा गोटा झाडूचा, शेण काढूचा, दूध काढूचा, कुपान घालूचा. आता परवा दिवशी तो दाम्या भेटला, विचारतो कसं कुपान घातलास काय, तर म्हटलेला घातल्याला नाचून मग आम्ही काय उपटायच गेलो होतो. असा कसा बोलता आता दाम्या आलेला आता मी याला जो तोंड त्याचा. एक तर थंडीची दिवस हत की नाही सांगा माका, सांगा तुम्हीच सांगा, हत की नाही? थोडी चाय नको पण खायची. आव असा करता करता रात्रीचा 12 वाजतात. अहो कधी 12 वाजता तापण समजत नाही. तुमच्याशी बोलत बसलो खरो, पण साहेबाची येऊचो टाइम आलो. चल मी जातोय. हा जा जा जा, आयटमला भेटूचा असात ना तुका, जा.